आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. फेसबुक आणि इन्स्टाग्रामवर फोटो व्हायरल करण्याची धमकी देत एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी यश अनिल डवले, राहणार जोगेश्वरी आखाडा, तालुका राहुरी याच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. पीडित मुलीनं आपल्या तक्रारीत असं म्हटलंय की एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये इन्स्टाग्रामवर यश डवले आणि तिची ओळख झाली. त्यानंतर त्यांच्यात मैत्री झाली आणि ते फोनवर बोलू लागले. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला दुपारी शाळा सुटल्यावर पीडित मुलगी राहुरी बसस्थानकासमोर घरी जाण्यासाठी उभी असताना यश डवले हा दुचाकीवर आला. त्यानं मुलीला शिंगणापूर येथे जाण्याचं आमिष दाखवलं आणि तिला दुचाकीवर बसून उमरेगावच्या हद्दीतील एका हॉटेलमध्ये घेऊन गेला. तिथं त्यानं मुलीसोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न केला, तिचे फोटो काढले आणि तिला लज्जा उत्पन्न होईल असं तिच्याशी कृत्य केलं. त्यानंतर त्यानं हे फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन तिला सोडून दिलं. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पुन्हा यशनं तिला फोन करून राहुरी विद्यापीठात बोलवलं. जर तू आली नाही तर फोटो व्हायरल करण्याची धमकी तिला दिली. घाबरून ती रिक्षानं तिथं गेली. तेथून यशनं तिला नगरमनमाड रोडवरील एका लॉजमध्ये नेलं. तिथं त्यानं तिच्याकडे पैशाची मागणी केली. पैसे नसल्याचं सांगितल्यावर त्यानं तिला मारहाण केली आणि त्यानंतर तिच्यावर जबरदस्तीनं अत्याचार केला. या घटनेनंतर घाबरलेल्या मुलीनं घरी कुणाला काही सांगितलं नाही. मात्र ती सतत रडत असल्यामुळं आईनं विचारपूस केली तेव्हा तिनं घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर पीडितेच्या कुटुंबियांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये यश डवले याच्या विरोधात तक्रार दाखल केली. तर पोलिसांनी या आरोपीवर गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.